महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आम्हाला खेळू द्या या योजनेअंतर्गत 30 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर दरम्यान महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयाच्या टर्फवर विद्यार्थ्यांची क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
मनपाच्या सर्व शाळांमध्ये क्रीडा शिक्षक उपलब्ध झाल्यामुळे विद्यार्थी वेगवेगळ्या खेळांमध्ये प्रावीण्य मिळवत आहे. अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वाहुळे, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील, शिक्षण समन्वयक गणेश दांडगे, शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, क्रीडाधिकारी संजीव बालय्या यांच्या मार्गदर्शनाखाली टर्फ विकेटवरील क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धा 30 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. या स्पर्धेचे आयोजन प्रियदर्शनी विद्यालयाचे मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी केले. या अनुषंगाने केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय प्रियदर्शनी मयूरबन कॉलनी केंद्रीय मुख्याध्यापक संजीव सोनार, मुख्याध्यापक विजय कोल्हे, शशिकांत उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन समितीची बैठक घेण्यात आली. इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांचे सामने 30 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता सुरू होतील. या स्पर्धा 2 ठिकाणी टर्फवर होणार आहे.